हाय हॅलो नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला तर आज मारूया लातूरमध्ये फेरफटका. आम्ही जाणार आहोत बाहेर, पण ऊन जास्त असल्यामुळे दूध झालेलं आहे खराब, म्हणून त्यामध्ये मी एक लिंबू टाकला आणि त्याचं बनवणार आहे पनीर. तर तुम्ही पण खराब दूध झालं तर पनीर किंवा रसगुल्ले सहज बनवू शकता. तर त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू टाकायचं आणि स्वच्छ कपड्यामध्ये ते गच्च बांधून त्याच्यावरती काही ते ओझं ठेवायचं. तुम्ही रसगुल्ले किंवा त्याचं पनीर सहज बनवू शकता. तर नक्की ट्राय करा. आता उन्हाळा आहे, दूध फुटण्याची खूप शक्यता असतेच. बाहेर जायचं म्हणलं की खूप काही प्लॅनिंग करतो, पण ऐन टायमिंगला काहीच होत नाही. तर मनासारखं तर कधीच होत नाही. तर घाईघाईमध्ये थोडंफार कणावरून दोघीही निघालो. तर सिस्टर मला घ्यायला आली होती, मग आम्ही दोघीजण मिळून गेलो. हे माझी आहे ती मोठी सिस्टर आहे. ते नको बोलत होती व्हिडिओ काढू नको माझा म्हणून. ते माझी आहे ते आई आहे न आई आहे आणि साईडला बसलेली आहे ती आजी आहे, म्हणजे आईची आई. आणि आजी समोरची बसलेली आहे ती माझी सिस्टर आहे, ती मग अशी दाखवलेली मोठी सिस्टर. आणि मी इकडं अलीकडे बसून थोडंसं व्हिडिओ शूट केला, आठवण राहते तेवढीच म्हणून. आणि ही माझी बहिणीची मुलगी खूप छान डान्स करते, पाहून पाहून मस्त डान्स शिकलेले आहे, छान करते ना डान्स. तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा.